आज ना श्रीशाचं होतं अभंग स्नान, तर छान असं थोडंसं डेकोरेशन केलं होतं आणि खूप दिवसापासून चाललं होतं, जसं वसुबारस सुरू होते तसं तिचं अभंग स्नान करायची. तर फायनली आज मी केलं आणि तिला तर खूप सांभाळावं लागत होतं, कारण ना ती खूप असं म्हणजे रांगोळीच पुसत होती. कसं तरी तिला हातावर साखर देऊन बसवलं आणि मग ती साखरेच्या थोडं थोडं नादी लागली. मग तिला औक्षण वगैरे करून घेतलं आणि छानपैकी उटणं वगैरे लावून घेतलं तिला. आणि आंघोळ करताना त्या मॅडमला खूप मस्ती येत असते, त्यामुळं तिने खूप एन्जॉय केलं. तर उटणं वगैरे छान लावून तिला असं वाटलं आधी नवीनच काहीतरी आहे, नंतर मग छान अशी तिला आंघोळ वगैरे घातली. तर संध्याकाळी आम्ही गेलो होतो, थोडे दिवाळीचे फटाके आणायचे होते, कारण फटाके आता दिवाळी 2 दिवसावर येते, तर म्हटलं चला आता फटाके घेऊन येऊयात. तर मग दिवाळीचे थोडेसे फटाके आणले, जास्त काही नाही, सुरसुऱ्या वगैरे घेतल्या. नंतर ना मार्केटमध्ये खूप गर्दी होती, जी फुलं वगैरे घेतली, जे काही राहिलेलं सामान होतं थोडंसं ते खरेदी केलं. आणि बाहेर पण अशी खूप गर्दी होती, कारण आता दिवाळीला 1-2 दिवसच राहिले, तर त्यामुळं खूप सारी गर्दी होती बाहेर आणि खूप छान सामान होतं. असा होता आजचा आमचा दिवस.